सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि सध्या आपण वाचत आहोत मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे. आता आज जे मी त्यातलं पुष्प वाचणार आहे ते आहे 14वं पुष्प. मागच्या भागात आपण बघितलं की अभयसिंगांशी युती केली होती बाजीरावांनी. आता त्याच्या पुढे पण बघूया. बाजीरावांनी अभयसिंगांशी युती करून पिछाडी निर्वेध केली. दोघांमध्ये करार झाला. दरवर्षी त्यांना 13 लाख रुपये देण्यापैकी अर्धी रक्कम तात्काळ देण्याचं अभयसिंगनं कबूल केलं. त्याबद्दल बाजीरावांनी कदमबांडे व गायकवाडचा बंदोबस्त करण्याचं ठरलं. बाजीराव लगेच बडोद्याकडे वळले. बाजीरावांच्या व दाभाडेंच्या फौजा डभोई येथे आमनेसामने आल्या. बाजीरावांनी समेटाचा प्रयत्न केला, पण त्र्यंबकरावांनी मानलं नाही. 1 एप्रिल 1731 रोजी लढाईला तोंड लागलं. बाजीरावांच्या शिस्तबद्ध सैन्यापुढे दाभाडेंच्या बेशिस्त सैन्याचा निभाव लागला नाही. त्र्यंबकरावाला गोळी लागून ते ठार झाले. बाजीरावांनी युद्ध जिंकलं होतं. ते आपल्या मुख्य लष्करी तळापासून बरेच दूर होते. या युद्धात त्यांचे बरेचसे सैन्य गारद झाले होते. यशवंतरावांच्या मनात बदला घेण्याची भावना होतीच. महम्मद खान बंगेश आणि निजाम हे त्यांच्या मागावर होते. अशा परिस्थितीत अहमदाबादला जाण्यापेक्षा निजामाचं सैन्य येण्याआधी त्यांनी डभोईतून कूच केलं. नाहीतर यशवंतराव आणि निजामाच्या सैन्यापुढे पराभव आणि विनाश अटळ होता. त्यांनी नर्मदा नदी ओलांडून सुरत, दमण, जव्हार, कल्याण, जुन्नर, खेड या मार्गांनी पुणे गाठलं. हा प्रवास त्यांनी अतिशय वेगानं केला होता. एका शक्तिशाली सेनापतीवर विजय मिळवल्याचं पाहून त्यांच्या विरोधात असलेल्या सरदारांची शत्रुत्व घेण्याची इच्छा नव्हती. गिरीधर बहादूरच्या विरोधात लढताना त्यांचा उदाजी पवारावर फार मोठा विश्वास होता. आता तेच त्यांचे बंदी झाले होते. तीच तऱ्हा कोल्हापूरच्या संभाजीराजांचे माजी मंत्री चिमाजी दामोदरची होती. बाजीरावांनी त्या दोघांची सन्मानाने एक एक हत्ती त्यांना नजर करून सुटका केली. बाजीरावांनी डभोईच्या युद्धात वापरलेले तंत्र पालखेड आणि बुंदेलखंडाच्या युद्धात वापरलेल्या पद्धतीपेक्षा वेगळं होतं. शत्रूला चकवणं, शत्रूच्या समोरासमोर जाण्याचं टाळणं यावर त्यांचा भर होता.
त्यांनी शत्रूचा पाणी पुरवठा, रसद बंद करून त्यांना वाटाघाटीस भाग पाडायचं. बाजीरावांनी संपूर्ण शरणागतीचा कधीच आग्रह धरला नाही किंवा मानहानीकारक अटी पण लादल्या नाही. त्यांचा दृष्टिकोन विशाल, दयाळूपणा आणि काही अंशी वस्तुस्थितीवर आधारित असायचा. मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहता त्यांचं व्यक्तिमत्व गंभीर तितकंच आभाळासारखं विशाल होतं. सागराप्रमाणे अगाध होतं. सैन्यात आणि रयतेत सर्वांच्याच मनी मानसी त्यांच्याविषयी आदरच दरवळत असे. राज्यकर्त्यांचे क्वचितच आढळणारे गुण या युवा पेशव्यांमध्ये होते. बाजीरावांचा पाडाव करण्याचा बंगेश आणि निजामाने अनेकदा प्रयत्न केला, पण यश मिळालं नाही. बाजीरावांच्या डावपेचामध्ये नमूद करण्यासारखं आणखी अगदी असाधारण असं वैशिष्ट्य होतं. ते आणि चिमाजी अप्पा आपला मुक्काम सतत बदलत असल्यामुळे शत्रुपक्षाला ते केव्हा, कुठे, किती तीव्रतेने हल्ला करतील याचा अंदाजच येत नसे. त्यांचा युद्धाचा इतिहास बघता त्यांनी शक्यतो रक्तपात टाळण्याचा प्रयत्न केला आहे. हा नियम त्यांनी डभोईच्या युद्धात मात्र पाळला नाही. डभोईला त्यांनी एक नवीनच युक्ती अंमलात आणली होती. आवेशात असलेल्या त्रिंबकरावांना निजामाने प्रलोभने देऊन युद्धात त्याच्या मदतीला येऊ शकणार नाही अशा पद्धतीने मुख्य सैन्यापासून दूर ठेवून दोघांमध्ये अडथळा निर्माण केला. निजामास सामील होऊन सेनापती त्र्यंबकरावने राजद्रोह केला होता. बाजीरावांनी त्याचा बंदोबस्त केला नसता तर पुन्हा मराठा साम्राज्याला धोका निर्माण झाला असता. दाभाडेच्या पराभवाचा परिणाम असा झाला की निजामाचे अवसान गळाले. त्याने बाजीरावांशी टक्कर घेतली नाही. त्यांनी केलेल्या किरकोळ चकमकीला न जुमानता बाजीराव नर्मदा ओलांडून 14 मे 1731ला पुण्यात पोचले आणि वेगळ्याच मोहिमेच्या तयारीला लागले. नंतर राजेंनी जंजिऱ्याच्या सिद्दीचे पारिपत्य करण्यासाठी बाजीरावांना तातडीनं बोलावून घेतलं. बाजीरावांनी उत्तरेकडील मोहीम शिंदे होळकरांवर सोपवून ते जंजिरा मोहिमेवर गेले. सिद्दीचा उपद्रव शिवाजी महाराजांच्या काळापासूनच सुरू होता. महाराजांनी त्याला पायबंद घालण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा पुरता बिमोड करू शकले नव्हते. त्यांच्यानंतर संभाजी महाराजांनी त्याच्यावर विजय मिळवण्याचा अगदी निकराचा प्रयत्न केला, पण त्यांनाही यश मिळालं नाही. एकाच वेळी त्यांना अनेक शत्रूंशी लढावं लागत होतं. ते जर अनपेक्षितपणे मोंगलांच्या हाती लागले नसते तर आज स्वराज्याचं चित्र वेगळं दिसलं असतं. राजाराम महाराजांच्या काळात मराठ्यांची सगळी ताकद औरंगजेबाचा मुकाबला करण्यात खर्ची पडत असल्यामुळे हा कोकणचा किनारा तसा अनाथच होता. कान्होजी आंग्रेंनी स्वबळावर कुलाबा म्हणजे अलिबाग, खांदेरी, विजयदुर्ग अशी काही ठिकाणं आपल्या ताब्यात घेतली होती. बाकी सगळ्या किनारपट्टीवर सिद्दीचा अंमल होता. कान्होजी आंग्रेंचा वचक दरारा नसता तर सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज, डच यांनी सारी कोकणपट्टी गिळून टाकली असती. सिद्दीने मुघलांच्या चाकरीत असल्याचा बहाणा करून रायगड, मंडणगड, श्रीवर्धन, म्हसळा, मुरुड हा प्रदेश आणि गावळकोट, अंजनवेल, उंदेरी या जलदुर्गात त्यांनी हातपाय पसरले होते. आता याच्या पुढचा जो भाग आहे मंडळी, तो आपण उद्या वाचूया. आणि हे जे लेखन केलेलं आहे हे मीनाक्षी देशमुख यांचं आहे आणि मी Neelima Patwardhan त्याचं अभिवाचन करते. तर उद्या आपण भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत नमस्कार.